अकोला न्यूज नेटवर्कच्या पाठपुराव्याला यश आले असून डाबकी रोडवरील रस्त्याचे काम अखेर सुरू झाले. मात्र काम सुरू होताच भुरट्या चोरट्यांची टोळी सक्रिय झाली असून BSNL wire व लोखंड चोरीचा धोका निर्माण झाला आहे. अकोला शहरातील डाबकी रोडवरील रस्ता विस्तारीकरणाचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून ठप्प झाले होते. रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे नागरिक त्रस्त झाले होते. अकोला न्यूज नेटवर्कने सातत्याने हा विषय उचलून धरला आणि स्थानिक प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न केला. या बातम्या समोर येताच संतप्त नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आणि अखेर अकोला महानगरपालिकेचे डोळे उघडले. बुधवारी रात्री अचानक डाबकी रोडवरील रस्त्याचे काम सुरू करण्यात आले. खोदकामाला सुरुवात झाली आणि रस्ता नव्याने रुंदीकरणाच्या दिशेने वाटचाल करताना दिसू लागला. मात्र काम सुरू होताच एक नवीन समस्या समोर आली असून भुरट्या चोरट्यांची टोळी पुन्हा सक्रिय झाली आहे. खोदलेल्या रस्त्यातून BSNLच्या तारा, लोखंडी सळ्या यावर ही टोळी डोळा ठेवून आहे. काही ठिकाणी त्यांनी चोरटी हालचाल सुरू केल्याचे स्थानिक नागरिकांनी पाहिले. या घटनांमुळे आता प्रशासनासमोर दुहेरी आव्हान उभे राहिले आहे. एकीकडे रस्त्याचे काम वेगात पूर्ण करणे, तर दुसरीकडे कामाच्या ठिकाणी सुरक्षेचे नियोजन करणे गरजेचे झाले आहे. अकोला न्यूज नेटवर्कच्या सततच्या पाठपुराव्यामुळे रस्ता कामाला चालना मिळालेली असली तरी आता चोरट्यांवर अंकुश ठेवणे हेही तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे.